ठाणे जिल्ह्याचा बारावीचा निकाल यंदा घवघवीत ठरला असून जिल्ह्याने कोकण विभागात दुसरा क्रमांक पटकावला आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या परीक्षेत एकूण शहाण्णव हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी एकोणनव्वद हजार आठशे सत्तावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून जिल्ह्याचा एकूण निकाल त्र्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के इतका लागला आहे. यंदाही मुलींनी मुलांपेक्षा सरस कामगिरी बजावत ब्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के उत्तीर्णता मिळवली असून मुलांची उत्तीर्णता एकोणनव्वद पूर्णांक पंचावन्न टक्के आहे. फेरपरीक्षेत सहभागी झालेल्या आठ हजार सातशे पन्नास पैकी पाच हजार चारशे एकवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या यशामध्ये ठाणे जिल्ह्यातील विविध शाळांनी आपले मोलाचे योगदान दिले आहे. बदलापूर हायस्कूल ज्युनियर कॉलेजने यंदा वाणिज्य शाखेत त्र्याण्णव पूर्णांक एकसष्ट टक्के निकाल प्राप्त केला असून प्रथम क्रमांक लवाटे पूर्णन शैलेंद्र पंच्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक पारधी अक्षदा शिवाजी अठ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के आणि तृतीय क्रमांक भोपी समीर बाळू बहात्तर टक्के यांनी पटकावला आहे. कला शाखेचा निकाल ब्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर टक्के लागला असून प्रथम क्रमांक मुकणे पायल प्रेमनाथ सदुसष्ट पूर्णांक अठरा टक्के, द्वितीय क्रमांक अभिभाषिक आनंद नननवार व मेहरे साणिक उमेश छप्पन्न टक्के आणि तृतीय क्रमांक बोमरे बीरज यशवंत बावन्न टक्के यांनी मिळवला आहे. आदर्श विद्यामंदिर शाळेनेही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. कला शाखेचा निकाल ब्याऐंशी पूर्णांक बहात्तर टक्के असून प्रथम क्रमांक कालिंबे विद्या अनिल ब्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक चौधरी हर्षदा किसान चौऱ्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक चव्हाण अक्षरा विनोद अठ्याहत्तर टक्के यांनी मिळवला आहे. वाणिज्य शाखेचा निकाल तब्बल नव्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के लागला असून प्रथम क्रमांक शिंदे श्रुती सुनील त्र्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक मस्कर वेदिका रवींद्र ब्याण्णव टक्के आणि तृतीय क्रमांक शिंदे नेत्रा संतोष ब्याण्णव टक्के यांनी प्राप्त केला आहे. विज्ञान शाखेचा निकाल शहाण्णव टक्के असून प्रथम क्रमांक तांबे प्रांजल मिनेश अठ्ठ्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक धोत्रे यश शैलेश सत्याऐंशी टक्के आणि तृतीय क्रमांक जाधव कस्तुरा राहुल चौऱ्याऐंशी टक्के यांनी मिळवला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून त्यांनी यशाचे श्रेय विद्यार्थ्यांचे परिश्रम, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांच्या सहकार्याला दिले आहे. परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी घेतलेल्या उपाययोजनांचेही त्यांनी कौतुक केले आहे. यंदाच्या परीक्षेमध्ये शिस्त आणि पारदर्शकता टिकवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने अनेक महत्त्वपूर्ण उपाययोजना केल्या होत्या. संवेदनशील केंद्रांवर ड्रोन कॅमेराद्वारे देखरेख, परीक्षा केंद्रांवर व्हिडिओ चित्रीकरण, भरारी व बैठी पथकांची नियुक्ती, महाराष्ट्र अपप्रवृत्ती प्रतिबंधक कायदा एकोणावीसशे ब्याऐंशी अंतर्गत कडक अंमलबजावणी आणि परीक्षा केंद्र परिसरातील झेरॉक्स दुकाने बंद ठेवण्यासारख्या निर्णयांचा प्रभावी अंमल करण्यात आला होता. माध्यमिक शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांनी सांगितले की यावर्षी ठाणे जिल्ह्याने शिस्त, पारदर्शकता आणि गुणवत्ता यांचा आदर्श घालून दिला आहे. कोणतीही अप्रिय घटना न घडता परीक्षा यशस्वीरित्या पार पडली, हे एकूणच टीमवर्कचे फलित आहे. ठाणे जिल्ह्याच्या या उज्ज्वल निकालामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालक व प्रशासकीय यंत्रणेचे अभिनंदन सर्वत्र होत आहे.